महाराष्ट्र टी व्ही नाईनमध्ये आपले स्वागत. आज आपण अ, मांडवे जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य आणि अ, माळशिरस तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते काकासाहेब मोटे यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. तर काकासाहेब, अ, तुम्हाला महाराष्ट्र टी व्ही नाईन मार्फत एक अ, अ, आम्ही तुम्हाला विचारतो की उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये किंवा आता निवडणूक प्रक्रिया चालू आहे, जिल्हा परिषद अ, गट आणि माळशिरस पंचायत समिती गण, तर ह्याबद्दल माळशिरस तालुक्यात तुमचे म्हणजे तुमचे जे चाहते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांची अपेक्षा आहे की तुम्ही ह्या इलेक्शनमध्ये सक्रिय व्हावे, तर त्याबाबत तुमची प्रतिक्रिया प्रतिक्रिया काय आहे किंवा तुम अं, तुमचा निर्णय काय आहे, धोरण काय आहे?
मी राजकारणात शांत राहायचं ठरवलं होतं, परंतु गेल्या दोन दिवसापासून जी कार्यकर्त्यांची ज्या भावना आहेत, ज्या पद्धतीनं कार्यकर्ते मला फोन करतायत, येऊन भेटतायत, हे करतायत, त्याही ह्याच्यामध्ये मी उभाच राहिलं पाहिजे अशा पद्धतीचं ते बोलतायत. ह्याही ह्या आतापर्यंत मी भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे. त्या कार्यकर्त्यांनी बी संबंधित तालुका नेतृत्वाला सांगितलेलं आहे, माझं मा म्हणजे काका मोठेला उमेदवारी द्या, उभा करा म्हणून, असं ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये पहिल्यांदा प्रथम भावना भारतीय जनता पार्टीमधून लढावं ही माझी आहे. आणि ह्या सगळ्याही ह्याच्यामध्ये आता कार्यकर्त्यांच्या खूप भावना आहेत, मी ह्याच्यासमोर काही बोलणार नाही. त्याच्यासाठी उद्याच्याला सगळ्याच ह्याही ह्याच्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांना मी बोलवलेलं आहे, जे येतील ते माझ्याजवळ काय बऱ्याच दिवस मी ह्याच्यामध्ये असल्यामुळे काही फोन वगैरे नाहीत, काय मी प्रत्यक्ष सगळ्यांशी बोलू शकत नाही, परंतु तुमच्या माध्यमातून <clears throat> T V नाईनच्या माध्यमातून सगळ्यांना आव्हान करतो की उद्या रविवार दिनांक अठरा <clears throat> तर अठराला उद्या अकरा वाजता आपण यावं, आपल्याला ज्या काय भूमिका आहेत त्या मांडाव्या, सांगाव्या. आणि मला जे काय त्याही ह्याच्यामध्ये आज चांगल्या वाईट प्रसंगामध्ये सगळ्याच गोष्टी माहीत आहेत, कुणी काय बोलतं काय म्हणतं हे चांगलं माहीत आहे त्या. आणि विशेष करून वाईट प्रसंगामध्ये जी काही साथ देणारी मंडळी जे होती हे काय सांगतायत त्याच्यावरती निर्णय घेऊ. ह्या सगळ्या ह्या इथंच वस्तीवरती,
उद्या कुठल्या ठिकाणी वस्ती म्हणजे मोठेवाडीत मोठे वस्तीवर, कार्यकर्ते बांबुर्डीमध्ये मोठे वस्ती,
भांबुर्डीमध्ये मोठे वस्तीवर, भांबुर्डीमध्ये मोठी वस्तीवरती निवास इथंच.
तर सध्याचं राजकारण पाहता अं, काकांना त्यांचे कार्यकर्ते किंवा तालुक्यातले जे चाहते आहेत की ज्यावेळेस काकांनी संघर्षमय अं, काम केलेलं आहे, भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी अं, योगदान दिलेलं आहे, तेच पाहून त्यांचे जे सोबत आहेत, सहकारी आहेत, त्यांचं म्हणणं आहे असं आहे की काकासाहेबांनी सक्रिय व्हावे राजकारणात. आता सध्याचं राजकारण पाहता काकासाहेब सारखे माणसं अ, राजकारणात येणं खूप गरजेचं आहे असे तालुक्यातील जनतेला वाटत आहे. त्याप्रमाणे काका उद्या त्यांची भूमिका सकाळी अकरा वाजता स्पष्ट करणार आहेत. टी व्ही माध्यमाच्या म, अ, त्या- महाराष्ट्र टी व्ही नाईनच्या माध्यमातून स काकाला अम, काकाजी जी चाहते आहेत त्यांना सांगण्यात येत आहे की उद्या सकाळी अकरा वाजता काकासाहेब यांनी मिटिंग ठेवलेली आहे आणि त्या मिटिंगमध्ये ते आपले अ, निर्णय आहे ते जाहीर करणार आहेत.